प्रणाम प्रणाम प्रणाम. काय झालंय, इथे जवळजवळ 15-20 चष्मे आहेत माझे आणि माझे लोक म्हणतात की तुम्ही प्रत्येक व्हिडिओला वेगळा चष्मा वापरा. आता यातले चष्मे वेगवेगळे, मी तर त्याला म्हणलं मी एका व्हिडिओमध्येच 15 चष्मे <laughs> वापरतो. 70-75 चष्मे आहेत आपल्याकडे, 72 काहीतरी. मजा येते ना, तुम्ही पण हे करायला पाहिजे निदान फोटो काढताना. तर मित्रांनो, हा बिनकाचेचा आहे, असे बिनकाचेचे लागतात बरं का शूटिंग करताना. भाऊ वगैरेला मी एकदा मेसेज पाठवला होता, तो असले नखरे मी काही करत नाही, बरोबर आहे. तर मित्रांनो, कसं झालंय माहिती आहे की ही निवडणूक जी आहे, तर असं मी आनंदात आहे, आज खुशीत आहे. आणि याचं कारण असं आहे की ऑलरेडी 272 पार, म्हणजे जवळजवळ 300 पार आधी जेवढ्या राऊंड झाल्या कालची धरून, त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष गेली आहे असं मला ऑफिशियली आता त्याला मी कोटच करून टाकतो, नाही तर विश्वसनीयता नाही. मला काल आशिष शेलारशी मी ज्या वेळेला बोललो त्यावेळेला तो म्हणाला की अनिलजी, आम्ही ऑलरेडी 300 क्रॉस केलेत. आत्ता आजची मी निवड, मी उशिरा बोललो होतो काल रात्री, तो म्हणाला आजची जी झाली निवडणूक महाराष्ट्रासकट सगळी काय 13 ठिकाणी वगैरे वगैरे, तर म्हणे आम्ही ऑलरेडी 300 पार गेलो अनिलजी, त्यामुळे आता फक्त किती 400 पारसाठी जे 100 हवे तेवढे आम्हाला मिळतील, एवढी बाकी आहेत आणि अजून, त्यामुळे आम्ही 400 पार होऊ असं मला वाटतं. मी त्याला म्हटलं माझा 325 350चा अंदाज आहे. ते म्हणे बघू ना आपण, मी काही तुमच्याशी पैज मारत नाही कारण तुम्ही पैजा जिंकता नेहमी, पण मला उलट आहे की मला तुमच्या बरोबरची पैज तुम्ही हारावी असं वाटतं की मला 400 मिळावेत 325 350 ऐवजी. पण त्यांनी कालच सांगितलं की we have already cross. मी विनोद तावडेशी पण बोलायचा प्रयत्न केला, त्याचा मेसेज आला की will call you later, I will call. कधी विनोद तावडे कधी असं नाही करत की I will call you later म्हटल्यावर केलाच नाही. तोही आता तो माहिती आहे ना, विनोद तावडेच्या पुढे 2 ऑप्शन तयार होत आहेत. कोणते? अरे यार, Vinod Tawde is a man to watch. Bharatiya Janata पक्षाचे JP नड्डांनंतरचे, भारतीय जनता पक्षाचे JP नड्डांनंतरचे अखिल भारतीय भाजपाचे अध्यक्षपद विनोद तावडे हे आपल्या मित्राला मिळणार असं जबरदस्त एक वातावरण आहे. त्यांना सचिव केलं, मग महासचिव केलं. आत्ता जवळजवळ जी भूमिका अमित शहा आतापर्यंत बजावत होते, ज्या प्रकारची वाटाघाटी करणं, तडजोडी करणं, समझोते करणं, सेटलमेंट करणं, व्यवहार करणं, अमुक तमुक निवडणुकीमध्ये लक्ष घालणं, फोडणं, पक्ष फोडणं, उमेदवार फोडणं, उमेदवारांशी सौदेबाजी करणं अमित शहा करत होते. म्हणजे काय मी विनोद तावडेची स्तुती करतोय का निंदा करतोय असा प्रश्न पडू देऊ नका तुम्हाला. जे जे अमित शहा करत होते आणि ज्या कौशल्याने, बुद्धिमत्ताने आणि ज्या चातुर्याने करत होते, कसं असतं बघा, माणसाचं नशीब कधी कधी त्याला असं कुठेतरी घेऊन जातं. जर मुंबईमध्ये गेल्या 19च्या निवडणुकीला समजू आपण, 19च्या निवडणुकीला समजा विनोद तावडेला तिकीट द्यायला फडणवीसांनी विरोध केला नसता आणि एका मराठ्याची कॉम्पिटिशन नको आपल्याला, कारण तो आहे हुशार आहे, आशिष शेलारपेक्षा डॅशिंग पण आहे विनोद तावडे, आणि तो कसा आहे आळीबिळी गुपचिडी आहे, गोगल काय पोटात पाय. विनोद तावडे काय करतो पटकन कळत नाही. आशिष शेलारचं कसं आहे, आधी ढोल वाजवतो नंतर मग तो काय करायचं ते करतो. त्याचं ढोल बजावणं जास्त, पण त्याच्यामुळे ते ढोलमुळे पोलखोल होते त्याची, त्यामुळे त्याला शत्रू निर्माण होतात. विनोद तावडे तर तसं नाही, सुमडीत कोंबडी. तर ही आमची सुमडीत कोंबडी फडणवीसांनी 19ला त्याला तिकीट नाकारलं. जरा थोडंसं एक डिबॅकल आलं असं वाटलं. त्यावर डिप्रेशनमध्ये गेला नव्हता फारसा. मीच डिप्रेशनमध्ये गेलो की आपल्या मित्राचं तिकीट गेलं म्हणून मीच हळहळ वगैरे व्यक्त केली होती त्याकडे. तो म्हणाला की असं काही नाही, आमच्या राजकारणामध्ये पक्ष महत्वाचा असतो, पक्ष संघटनेमध्ये काही काम करीन, तिथे काहीतरी वेगळं मला काम मिळेल, मी करीन, आणि मला महाराष्ट्रामध्ये अडकून राहायचं नाही, मला ऑल इंडिया अनुभव घ्यायचा आहे, असं त्यावेळेला विनोद तावडे म्हणाला होता. आणि योगायोग असा की नंतर सचिवपदी ज्या वेळेला महाराष्ट्रातून नावं पाठवतात ना, ते महाराष्ट्रातून जेव्हा नावं पाठवली त्यावेळेला फडणवीसांनीच त्यावेळेला पाठवताना त्यांच्या डोक्यात असं होतं ही बॅग महाराष्ट्रातून जावी कायमची, इथे ते राहिले म्हणजे काहीतरी लुडबुडतील, जाऊ दे यांना, म्हणून सचिवपदासाठी त्यांनी आणि मला वाटतं त्यावेळेला चंद्रकांत दादा असतील एका वेळ त्यावेळची गोष्ट, त्यांनी त्यांना सचिवपदी अखिल भारतीय याच्यावर पाठवून दिलं महाराष्ट्रातर्फे. ते सचिव झाले. पण गंमत अशी झाली की ते दिल्लीत गेले आणि दिल्लीत गेल्यामुळे यांच्या नजरेत भरले मोदी आणि शहांच्या. त्यांच्या असं लक्षात आलं की यांचं पोटेन्शियल या विनोद तावडेंचं खूप आहे आणि हा माणूस उद्याचा काहीही असू शकतो आणि याला उद्यासाठी आपण तयार केलं पाहिजे आणि उद्या झेलण्याची याच्यात ताकद आहे. मग त्यांच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन बदलला, ज्या ज्या जबाबदाऱ्या, मिशन्स आपण म्हणूया, कामगिरी, मिशन्स म्हणजे कामगिरी, त्या सगळ्या विनोद तावड्यांकडे यायला लागल्या.
इथे काय गडबड आहे, तिथे काय गडबड आहे, इथे काय नितीश कुमारांचं काय मॅनेज करायचं आहे, तिकडे काय हिमाचल प्रदेशमध्ये काय गडबड करायची, इकडे देशभरामध्ये जिथे जिथे भारतीय जनता पक्षाला काहीतरी करेक्ट कार्यक्रम करायचा होता, शब्द यांचे आपल्या एकनाथजींचे, पण करेक्ट कार्यक्रम करायचा होता, ते कार्यक्रमाची सूत्र ते विनोद तावडेंकडे द्यायला लागले आणि विनोद तावडेंचं प्रत्येक मिशन सक्सेसफुल होत गेलं. इव्हन आपल्या इथे अजितदादा आणि राज ठाकरे प्रकरणामध्ये देखील विनोद तावडेंचा रोल होता. अमित शहांचा तो होताच होता, त्यांचा 90% असेल, पण 10% विनोद तावडेंचा पण होता. विनोद तावडे या वाटाघाटी प्रत्यक्षात करत होते, म्हणून तर परवा राज ठाकरेंना विनोद तावडे भेटायला गेले किंवा जे काय तुमचं चाललंय त्या संदर्भामध्ये थोडंसं काही पुनर्विचार तुम्ही करायला पाहिजे आणि पुढल्या भवितव्याच्या दृष्टीने तुम्ही आत्तापासूनच विधानसभा निवडणुका आणि मग त्या स्वतंत्रपणे लढणं वगैरे असं ठेवू नका, तुम्ही आमच्याबरोबर राहा, हे सांगायला गेले होते विनोद तावडे. <laughs> मी सांगतोय ना तुम्हाला, कन्फर्म करा तुमचे सोर्सेस असतील तर. विनोद तावडे राज ठाकरेंना एवढ्याकरता भेटले की आपली आता युती जी झाली आहे ती युतीत नाही आहात तुम्ही, पण पुढल्या विधानसभेला तुम्हाला युतीत राहून तुम्हाला जागा घेऊन लढायचं आहे आणि आमच्या बरोबर लढायचं आहे. तर विनोद तावड्यांशी होईल माझं बोलणं, पण तेही मला ते सांगतील जे आशिषनी सांगितलं. आणि भाजपचे आणखीन पण एक दोन मित्र आहेत, त्यांच्याशी पण मी बोललो, प्रवक्ते आहेत काही, त्यांच्याशी पण बोललो, तर त्यांनी पण सांगितलं की अनिलजी, कमी मतदान झालं ना तर तेवढं ते एक तर मुळामध्ये कमी नाही, तुम्हाला जेवढं वाटतंय तेवढं. ॲव्हरेजमध्ये गेल्या वेळच्यापेक्षा एक 3-4% कमी आहे, हे कबूल आहे. काही ठिकाणी जास्त कमी आहे, 7-8% कमी आहे. पण ते म्हणाले की जे मतदान झालंय ना ते आपलं झालंय, आपल्या लोकांचं झालंय. तुम्ही त्या सगळ्या मतदानामध्ये एक लक्षात ठेवा की यावेळेला लोकांनी जे मतदान केलंय ना ते देशद्रोही विरुद्ध देशभक्त असं मतदान आहे. मला हा शब्द आवडला, आशिष शेलारचा हा शब्द आहे. तो म्हणाला देशद्रोही विरुद्ध देशभक्त असं हे मतदान झालं. जे देशभक्त आहेत ते 4-4 तास रांगेत उभे राहिले, 2-2 तास उभे राहिले, कुरबुरले कुरकुरले, पण मतदान करून आले. आणि देशद्रोही जे होते ते हताशा होती त्यांच्याकडे, निराशा होती, आपण काय मोदीचं बिघडवू शकत नाही हे लक्षात आलं होतं. त्यामुळे जाऊन तरी काय करायचं आहे, उगाच जा उन्हात उभं राहा. आणि दुसरं त्यांना भीती अशी वाटत होती आणखीन की हे आशिष नाही बोलला, माझा आता मिक्स करतोय मी त्याच्यामध्ये, नाही तर तुम्ही म्हणाला आशिष असं म्हणतो का, असं म्हणाला का. पण मी तुम्हाला सांगू, यावेळेला ना मुसलमान समाजामध्ये एक प्रकारची भीती होती की आपण मतदानाला गेलो, आपले चेहरे लोकांनी पाहिले, ठीक आहे बुरखेदारी दिसणार नाही पण त्यांच्याबरोबरचे पुरुष दिसतील, की आपल्या आजूबाजूचे लोक समजतील हे आले देशद्रोह्यांना मतदान करायला आले, हे देशद्रोही काँग्रेसला मतदान करायला हे देशद्रोह्यांचा पाठिंबा देणाऱ्या आपला वकील मजीद मेमन सारखा देणाऱ्या राष्ट्रवादीचा आणि त्याला खासदार करणाऱ्या देशद्रोह्यांचा खटला लढवणाऱ्या मजीद मेमनला खासदार करणाऱ्या राष्ट्रवादीचा हा मतदार आला. आणि उबाठाचा नवीन जो एक काय म्हणतात त्याला ओएसी महाराष्ट्रात निर्माण झाला आहे उद्धव ठाकरेंच्या रूपाने, त्याचे मतदार आले. तर त्यामुळे थोडंसं वातावरण दहशतीचं नव्हतं पण दबावाचं होतं, त्यामुळे ते फारसे आले नाही. नाहीतर बुरखाधारी महिलांच्या शेकडोनी रांगा लागलेल्या बघितल्या असत्या लोकांनी, नाही दिसल्या, तसे तुरळक दिसले. एकूण आता वस्त्यांचं धर्मनिहाय जर वर्गीकरण कोणी केलं ना तर लक्षात येईल त्याच्या की मुसलमान यावेळेला मतदानाला कमी गेले आणि कमी गेले याचं कारण असं की आपण एक्सपोज होऊ असं वाटलं त्यांना. दुसरी एक गोष्ट अशी झाली की शिवसैनिकांमध्ये सुद्धा यावेळेला भवितव्य शिंदेच्या शिवसेनेला आहे या प्रकारची भावना दिसली. मी पण बोलतो ना, तुम्ही पण बोलता, मी काय मी बोलतो म्हणजे मीच बोलतो असं थोडं. जे आज तिकडे आहेत त्यांच्याशी पण मी बोलतो आणि माझं सगळीकडे मी आता संजयच मित्र आहे त्यामुळे तिकडेही माझे मित्र आहेत, तर तेही म्हणाले की यावेळेला आमच्या शिवसैनिकांचा जोश कमी पडतोय. एक शिवसैनिक म्हणून जी एक अटीतटी असते ना, तिथे म्हणाले उबाठामध्ये दिसत नाही यावेळेला. एक पराभूत मनोवृत्तीने ते या निवडणुकीला सामोरे जात आहेत की साहेबांचं काही खरं नाही, निवडणूक आयोग गेलाय, विधानसभा गेली विरोधात, सुप्रीम कोर्ट जाणारच आहे, त्यामुळे साहेबांना भवितव्य नाही. तर ज्याच्याला भवितव्य नाही त्याच्याशी आपण जोडून घ्यायचं. आणि कसं ना की प्रत्यक्ष फील्डवर जाऊन लोकांना आणणं बिणणं हे यावेळेला शिवसैनिकांनी केलं नाही कोणाच्या, उबाठाच्या. याच्या उलट शिंदेच्या शिवसैनिकांना तो जीवनमरणाचा लढा वाटत होता की यावेळेला साहेब जिंकले, एकनाथ शिंदे साहेब, यावेळेला जर त्यांचे सगळे 15च्या 15 निवडून आले तर खरी शिवसेना जनतेच्या अदालतीमध्ये सिद्ध होईल. एकनाथ शिंदेनी फार सुंदर रीतीने एक नॅरेटिव्ह मांडलं होतं. ते असं म्हणाले की यावेळची निवडणूक एवढ्याकरता महत्वाची आहे की जनतेच्या न्यायालयामध्ये आपण सिद्ध झालो पाहिजे. सुप्रीम कोर्ट आपल्या बाजूने आलाय, निवडणूक आयोग आलाय, विधानसभेच्या अध्यक्षांनी आपल्याला निर्णय दिलाय, पण शेवटी जनतेने आपल्याला मान्य केलं, हा एकदा आपल्याला मान्यता मिळाली, लोकमान्यता मिळाली की मग उद्धव ठाकरे असेच संपतील आणि मग विधानसभेला ते आव्हानच राहणार नाही. आता एकनाथ शिंदेशी मी बोलतो, वारंवार बोलतो, त्यामुळे माझ्या असं लक्षात येतं की ते लोकसभा निवडणुकीकडे एकनाथ शिंदे हे विधानसभेच्या दृष्टिकोनातूनच पाहत आहेत. ते प्रत्येक लोकसभेच्या उमेदवाराच्या खाली असलेले 6 आमदार. बरं, यावेळेला आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, भारतीय जनता पक्षाचे त्यांच्या थिंक टँक मधले एक मित्र आहेत माझे, त्यांनी आज सकाळी मला सांगितलं की अनिलजी आजच्या व्हिडिओत तुम्ही या काही गोष्टी मेन्शन केल्या तर बरं होईल. ते म्हणाले की भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी, पर्टिक्युलरली फडणवीसांनी सगळ्या आमदारांना सांगितलेलं होतं, त्यांच्या पक्षाच्या आणि इतर पक्षाच्या देखील, म्हणजे अगदी अजितदादा आणि शिंदेच्या पक्षाच्या लोकांना देखील सांगितलं होतं की तुमच्या मतदारसंघात जर लीड मिळालं नाही लोकसभेला तर विधानसभेला तुम्हाला तिकीट देणार नाही. शिंदे साहेबांची त्याला संमती होती. शिंदे साहेबांनी सांगितलं की तुमचा हा निकष जो आहे की जर लीड नाही मिळालं तर, त्यामुळे यावेळेला आमदार कामाला लागलेले आहेत.
लागलेत ना. त्यांना माहिती आहे की माझं तिकीट गेलं जर माझ्या मतावर, म्हणजे निवडून येईल उमेदवार भाजपचा किंवा उबाठा याचा तुमचा शिंद्यांचा किंवा अजितदादांचा, पण माझ्या मतदारसंघात जर डेफिसिट आला, माझी सीट गेली. झक मारत कामाला लागलेत. त्यामुळे हाही एक भाग आहे की आमदार कामाला लागले. दुसरी एक गोष्ट अशी आहे की यावेळेला फडणवीसांनी कहर केला. फडणवीसांनी फार कहर केला. त्यांनी म्हणजे मोदींनी देश ढवळून काढला, फडणवीसांनी महाराष्ट्र अक्षरशः पिंजून काढला. काही त्यांच्या त्या परिश्रमाला सीमा नाही. आणि शिंदेनी देखील कुठलीही कसर बाकी ठेवली नाही. जिथे कमी तिथे आम्ही, अशा पद्धतीने ना कोणाला कसल्या साधन सामुग्रीचा तुटवडा भासू दिला नाही. काही कुठे एक जिथे जिथे त्यांना असं वाटलं की इथे एनर्जीची गरज आहे, जिथे ज्या प्रकारच्या इंधनाची गरज आहे, त्याच्या संदर्भात शिंदेनी कुठेही हातचं राखून नाही ठेवलं, सर्वस्व झोकून दिलं. त्यामुळे अजितदादा जरी कमी फिरले की आणि त्यांचे चारच उमेदवार असले तरी देखील अजितदादा मायनस सुद्धा एकंदर तडाखा भरपूर होता. त्यामुळे हे देशभक्त विरुद्ध देशद्रोही, मोदी आधी मोदी विरुद्ध राहुल होतं, मग मोदी विरुद्ध इतर होतं, मग नंतर ते हिंदू विरुद्ध मुसलमान होत चाललं, मग नंतर त्याचं रूपांतर मोदींनी विलक्षण कौशल्याने मी मुसलमानांविरुद्ध नाही, मी देशद्रोह्यांविरुद्ध आहे असं करत करत देशद्रोही विरुद्ध देशभक्त असं केलं. आणि अर्थातच देशभक्तांचा कधीही विजय होणार. आणि या 140 कोटीच्या देशामध्ये मला वाटतं 139 कोटी तरी लोक हे देशभक्तच असतील. तरी मी 1 कोटी म्हणजे मोठी संख्या दिली, एक 10 लाख फार तर असतील जे देशद्रोही आहेत. बाकीच्यांनी मनापासून मतदान केलेलं आहे. त्यामुळे मतदान कमी झालं, जास्त झालं तरी ते देशभक्त आणि देशद्रोह्यांमध्ये असल्यामुळे देशभक्तांचा विजय निश्चित आहे. 400 पार मोदी सरकार, ठीक आहे, मोदी सरकार कन्फर्म, 325, 350 पार 100% आणि महाराष्ट्रात 40 पार 100%. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.